चला तर मग आज पाहूया सुटसुटीत मऊ कांदे पोहेची रेसिपी. Kande Pohe बनवण्यासाठी मी इथे पोहे, शेंगदाणे, लिंबू, टॅमॅटो, कांदा आणि कोथिंबीर घेतली आहे. सर्वप्रथम आपण पोहे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर इथे मी एक वाटी पोहे घेतले आहे. पोहे मऊ आणि सुटसुटीत होणे हे पोहे भिजवण्यावर डिपेंड असतं, म्हणून पोहे धुवून झाले की जस्ट आपल्याला एका चाळणीवर काढून ठेवून द्यायचे आहे, म्हणजे त्याचं सर्व पाणी निघून जाईल. तर इथे मी फोडणीसाठी कढीपत्ता, मोहरी, जिरा आणि हिंग घेतली आहे. कढईत दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की यात मी पाव वाटी शेंगदाणे टाकून घेणार आहे. शेंगदाणे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. पोहे बनवताना कांदा आणि तेलाचं प्रमाण थोडा जास्त ठेवावा, म्हणजे पोहे बनताना सुटसुटीत आणि मऊ बनतात. इथे आपले शेंगदाणे भाजून झाले आहे. मी ते एका वाटीत काढून ठेवते. आता याच तेलामध्ये कढीपत्ता, जिरं, राई आणि मी इथे एक उभी चिरलेली मिरची सुद्धा घेतली आहे. तुम्हाला जर झणझणीत तिखट पोहे हवे असेल तर तुम्ही जास्त मिरची टाकू शकता. आता मी यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. तर इथे मी एक वाटी पोहे बनवण्यासाठी एक मोठ्या आकाराचा कांदा घेऊन बारीक कट करून घेतला आहे. इथे मी चिमूटभर हिंग टाकून घेते. कांदा छान शिजला आहे. आता यात अर्धा चमचा मीठ टाकून घेते. कधीही पोहे बनवताना कांदा लाल होईपर्यंत शिजवायचा नाही. आता यात मी पाव चमचा हळद टाकून घेणार आहे. आता आपण यात भिजवलेले पोहे टाकून घेऊया. पहा पोहे किती सुटसुटीत झाले आहे. पोहे शिजायला जास्त टाइम लागत नाही. पोह्याला फोडणी दिली की जस्ट तीन ते चार मिनिटांसाठी पोहे झाकून ठेवायचे. दोन मिनिटं झाले आहे आणि हे बघा, परफेक्ट असे गरमागरम आपले सॉफ्ट पोहे तयार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये पोहे हे सर्वांच्याच घरी बनवले जातात, पण सर्वांची पद्धत ही सेम नसते. आता यावर कोथिंबीर आणि शेंगदाणे टाकून घेऊयात.
आणि इथे आपले गरमागरम सुटसुटीत आणि नरम असे पोहे तयार आहेत. आता या पोह्यावर वरतून बारीक चिरलेला टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेऊया. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. आणि हां, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. बाय.